तर सर्व विद्यार्थ्यांना जय महाराष्ट्र. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इयत्ता 8वी इतिहास विषयाचा 11वा धडा म्हणजेच समतेचा लढा, ठीक आहे, या धड्याचा आपण आज fillintheblanks पाहणार आहोत. समतेचा लढा. तर इतरत्र वेळ न घालण्यापेक्षा आपण सुरू केलं तर बरं आहे. तर ठीक आहे, सुरू करूया. Let's go start. पहिली fillintheblanks. डॅडॅस साली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जमीनदार व सावकार नाही आहे सावकार यांच्या अत्याचारांविरुद्ध मोठा उठाव केला. कधी? 1875 साली. त्यानंतर दुसरी, बाबा रामचंद्र यांच्या पुढाकाराने डॅडॅस साली उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी डॅडॅश ही संघटना स्थापन केली. कधी? 1918 म्हणजे 1918मध्ये. आणि कोणती संघटना? तर किसान सभा ही संघटना. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूया तिसरी fillintheblanks. डॅडॅस साली प्रा NG Ranga यांच्या पुढाकाराने अखिल भारतीय किसान सेवा स्थापन झाली. कधी झाली? 1936 म्हणजे 1936. त्याच्यानंतर चौथी fillintheblanks. डॅडॅश हे अखिल भारतीय किसान सेवा या सभेचे अध्यक्ष होते. कोण होते? तर स्वामी सहजानंद सरस्वती. कोण? स्वामी सहजानंद सरस्वती हे अखिल भारतीय किसान सेवा या सभेचे अध्यक्ष होते. त्यानंतरची fillintheblanks आहे पाचवी fillintheblanks. डॅडॅश साली महाराष्ट्रातील ग्रामीण भागात फैजपूर येथे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते. कधी? 1936 म्हणजे 1936. त्यानंतर सहावी fillintheblanks. डॅडॅश साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. कोणत्या साली? 1938 म्हणजे 1938. खानदेशात बरं का, काय झाली? अतिवृष्टी. त्यानंतर सातवी fillintheblanks. डॅडॅश हे अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे ते अध्यक्ष होते. डॅडॅश हे अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे ते अध्यक्ष होते. कोण? साने गुरुजी हे अध्यक्ष होते अमळनेरच्या गिरणी कामगाराचे. त्यानंतर बघूयात आपण नववी fillintheblanks, sorry आठवी. नारायण मेघाजी लोखंडे यांचे मूळ गाव पुणे होते. बघा किती छान आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांचे मूळ गाव कोणते होते? पुणे होते. जिल्ह्यातील डॅडॅश हे होते. पुणे त्यांचं होतं ते जिल्हा, पण त्याच्यामध्ये कुठे राहत होते तर सासवड जवळचे कान्हेसर हे होते. नारायण मेघाजी लोखंडेचे गाव कोणते होते? पुण्यातील सासवड जवळचे कान्हेसर. त्यानंतर नववी, 1890 म्हणजेच 1890मध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांनी डॅडॅश ही गिरणी कामगारांची संघटना स्थापन केली. नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली, पण कुठे केली तर बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही गिरणी कामगाराची संघटना स्थापन केली. त्याच्यानंतर बघूयात आपण 10वी fillintheblanks. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या, चालेल? ठीक. नारायण मेघाजी लोखंडे हे महात्मा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेचे कोण होते? अध्यक्ष होते. त्यानंतर 11वी, डॅडॅश जून डॅडॅश पासून कामगारांना रविवारच्या साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. बघा, ही इम्पॉर्टंट आहे. आपण सर्वांना सुट्टी केव्हापासून मिळू लागली रविवारची? ते केव्हापासून? आणि त्यातल्या त्यात कामगारांना कधी? 10 जून 1890, म्हणजे 10 जून 1890. ठीक आहे. रविवारची साप्ताहिक सुट्टी, साप्ताहिक म्हणजे आठवड्यातून एक दिवस सुट्टी. त्यानंतर 12वी fillintheblanks, dash Indian Trade Union काँग्रेसची स्थापना करण्यात आली. कधी करण्यात आली? 1920 म्हणजे 1920 साली इंडियन ट्रेड युनियन काँग्रेसची आयटक, कोणती? आयटक स्थापना करण्यात आली. त्यानंतर बघूया आपण 13वी fillintheblanks. डॅडॅश हे आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आता आयटकचं वरी वाचलं आपण, तर कोण होते? लाला लजपतराय. कोण? लाला लजपतराय हे आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्यानंतर 14वी, डॅडॅश साली काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना झाली. कधी झाली? 1934 साली. ठीक आहे. त्याच्यानंतर बघूया आपण 15वी fillintheblanks. थोडं छोटं करते म्हणजे सोपं जाईल आपल्याला. लोकमान्य टिळकांनी तर डॅडॅशमध्येच मार्क्सविषयी लेख लिहिला होता. मार्क्सविषयी लेख कधी लिहिला होता? 1881 म्हणजे 1881मध्ये. त्यानंतर 16वी, डॅडॅश साली भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना झाली. कधी झाली? 1925 म्हणजे 1925. कोणाची झाली तर साम्यवादी पक्षाची. त्यानंतर 17वं, पंडित रमाबाईंनी स्थापन केलेल्या डॅडॅश या संस्था स्थापन केल्या. पंडित रमाबाईंनी स्थापन केल्या आर्य महिला समाज व शारदासन या संस्था स्थापन केल्या. आता हा आहे बघा 11वा चॅप्टर, समतेचा लढा. खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. याच्याविषयी स्पर्धा परीक्षांमध्ये खूप काही प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर आता आपण बघूया 18वी fillintheblanks. Ramabai Ranade यांनी स्थापन केलेले सेवा सदन संस्था. कोणी स्थापन केलेलं आहे सेवा सदन संस्था जर म्हणलं तर कोणी केलंय? रमाबाई रानडे. त्यानंतर 19वी, डॅडॅश 1904 साली स्थापन झाले. काय 1904 साली स्थापन झाले? भारत महिला परिषद. काय? भारत महिला परिषद. ठीक आहे. त्यानंतर 20वी, डॅडॅश ही संस्था डॅडॅश साली स्थापन करण्यात आली. वुमेन कॉन्फरन्स ही संस्था 1900 27 साली स्थापन करण्यात आली. त्यानंतर आपण 21वी बघूया. I hope याच्यात पण 30-32 काहीतरी fillintheblanks आहेत. ठीक आहे, तर चला बघूया. रखमाबाई जनार्दन सावे या भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॅडॅश होत्या. तर वैद्यकीय म्हणल्यावर ऑब्विसली डॉक्टरच असणार, तर याचा आन्सर आहे डॉक्टर. त्यानंतर 22वे, रखबाई यांनी, रखमाबाई, सॉरी इथं रखबाई झाले बरं का, बघून घ्या व्यवस्थित. रमाबाई यांनी राजकोट येथे त्यांनी डॅडॅशची स्थापना केली. कशाची? रेड क्रॉस सोसायटीची स्थापना केली. त्यानंतर 23वी, डॅडॅश पहिल्या भारतीय महिला डॉक्टर होत्या. बघा किती छान प्रश्न आहे महिलांसाठी. आपल्याला उत्सुकता असते ना की कोण पहिल्या होत्या, कोण पहिल्या होत्या, तर भारतीय महिला डॉक्टर कोण होत्या हा सहसा क्वेश्चन विचारला जातो, पण आपल्याला माहिती नसतो. तर कोण होत्या? डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. Important fillintheblanks. ठीक आहे. त्यानंतर 24वी, डॅडॅशमध्ये आनंदीबाई जोशी यांनी डॅडॅशची पदवी घेतली. कधी घेतली? 1886 म्हणजे 1886. आणि डॉक्टरसाठी कोणती पदवी घ्यावी लागते तर MDची पदवी घेतली. त्यानंतर बघूया पुढची fillintheblanks. 25वी, डॅडॅश रोजी पुण्यात त्यांचा मृत्यू झाला. कोणाचा झाला? आनंदबाई जोशी यांचा. कधी झाला? 16 फेब्रुवारी 1887 म्हणजे 16 फेब्रुवारी 1887 रोजी कुठे झाला? पुण्यात झाला. ठीक आहे. त्यानंतर 26वी, गोपाळबाबा वलंगकर यांनी इसवी सन डॅडॅशमध्ये डॅडॅश या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन केले. कोणी? गोपाळबाबा वलंगकर. इसवी सन 1888 म्हणजे 1888 मध्ये विटाळ विध्वसन, कशाचे? विटाळ विध्वसन या पुस्तकातून, हे पुस्तक आहे, अस्पृश्यतेचे खंडन केले. त्यानंतर 27वी, शिवराम जानबा कांबळे यांनी डॅडॅश हे मासिक 1 जुलै 1908 रोजी सुरू केले. शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशीय मित्र, कोणतं? सोमवंशीय मित्र हे मासिक 1 जुलै 1908 रोजी सुरू केले. त्यानंतर बघूयात आपण 28वी fillintheblanks. Rajarshi Shahu महाराजांनी कोल्हापूर संस्थानात डॅडॅश जाहीरनामा काढला. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा काढला. कशाचा? आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा. त्याच्यानंतर 29वी, डॅडॅश रोजी कोल्हापूर सरकारच्या गॅझेटमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध होऊन संस्थानातील डॅडॅश नष्ट केली. काय? 22 फेब्रुवारी 1918 म्हणजे 22 फेब्रुवारी 1918 रोजी. ठीक आहे. त्यानंतर काय नष्ट केली तर बलुतेदारी पद्धती. कोणती पद्धती? बलुतेदारी पद्धती नष्ट केली. ठीक आहे. आता आपण 30वी fillintheblanks चालू आहे, म्हणजे I hope शेवटची आहे, last and best fillintheblanks. तर चला पाहूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॅडॅशमध्ये नागपूर येथे आपल्या असंख्य अनुयायांसह मानवतेचा व समतेचा पुरस्कार करणाऱ्या बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. कधी केला? 1956, म्हणजे 1956मध्ये. तर बघा, अशा प्रकारे आपला हा जो कोणता कितवा चॅप्टर होता, हा 11वा चॅप्टर होता, समतेचा लढा. या चॅप्टरच्या आज आपण fillintheblanks पाहिलेले आहेत. एकूण 30 fillintheblanks होता. कोणत्याही स्पर्धा परीक्षेला उपयुक्त येणाऱ्या अशा या fillintheblanks आहेत. आणि याच्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील 10, म्हणजे इयत्ता जो 8वीचा वर्ग आहे आणि त्यांचा जो इतिहासचा विषय आहे त्या इतिहास विषयाचे आपण याच्या आधी अपलोड केलेले आहेत व्हिडिओ. पहिल्या चॅप्टरपासनं, म्हणजे पहिला चॅप्टर कोणता होता तर इतिहासाची साधने, तेव्हापासनं तर ही समतेचा लढा हा 11वा चॅप्टर आहे. यापर्यंत आपण सर्व चॅप्टरच्या fillintheblanks लिहून वाचून अपलोड केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, वाचा, लिहा, बघा, तुम्हाला सोपंच आहे. ठीक आहे. आणि ह्या चॅप्टरचं नाव काय होतं तर या चॅप्टरचं नाव होतं समतेचा लढा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.